चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. आपण मॅथ रिजनिंगचे सेशन बघतोय आणि इतरही विविध परीक्षा या ठिकाणी कव्हर करतो आहोत. बघा, लेखापाल नावाचं एक पद आलेलं आहे, कनिष्ठ लेखापाल असं आपण ज्याला म्हणतोय, ज्यांचं टायपिंग झालेलं आहे, मराठी असेल किंवा इंग्रजी असेल, त्याच्यानंतर ज्यांचं पदवी झालेलं आहे त्यांच्यासाठी एक जवळपास साडेतीनशेच्या आसपास जागा आहेत. फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. महाकोश नावाच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघितलं तरी मला वाटतं तुम्हाला त्या ठिकाणी सगळं सापडून जाईल. सुरुवात करूया. ग्रामसेवक, वनसेवक, टी आय टी, तलाठी, समाज कल्याण आणि वेगवेगळ्या परीक्षा, सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असं हे आजचं सेशन असणार आहे. बघा, प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे. प्रश्न टीसीएस आणि आयबीपीएस दोन्ही पॅटर्नचे प्रश्न मी घेतोय. दोन्हींचे झालेले काही पेपर मधले प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपण घेतोय आणि काही सराव प्रश्न घेतो आहे. गणितीय चिन्हाचे योग्य संयोजन निवडा. बघा, जे क्रमाक्रमाने चिन्हे बदलू शकतात आणि दिलेलं समीकरण संतुलित करू शकतात. इंटरेस्टिंग आहे, असा प्रश्न तुम्हाला येतो. तुम्हाला दिलाय की चौदा स्टार हे सत्तर, चौदा वीस मध्ये कोणते चिन्ह टाकायचे, बरोबर, सात सहा सतरा मध्ये कोणते चिन्ह हे टाकायचे, चिन्ह टाकायचे. बघा, भागाकार, बेरीज, गुणाकार, वजाबाकी, तुम्हाला ऑप्शन वरून जायचंय, ऑप्शन टाकून बघायचे त्या ठिकाणी, जर बरोबर आलं तर ओके, नाही तर मग दुसरा ऑप्शन घ्यायचा. आता बघू आपण सत्तर इथे जर आम्ही घेतलं सत्तर भागिले चौदा अधिक वीस असं आम्ही या ठिकाणी घेतलं, इकडे सात गुणिले सहा आणि हा वजा सतरा असं घेतलं समजा आम्ही, दोघांची बरोबर आहे, हे आलं पाहिजे. बघा, चौदा पंचे सत्तर, इथे पाच आहे, वीस आणि पाच किती झाले पंचवीस, आणि ते सात सकम बेचाळीस, बेचाळीस वजा सतरा किती झाले पंचवीस, पंचवीस is equal to पंचवीस. तुमचं उत्तर डायरेक्ट येत आहे. आता इथे ऑप्शन पहिला होता, काही वेळ चौदा असला तर तिथे घोळ होऊ शकतो. तुम्हाला स्पीड तुमच्याकडे असला पाहिजे, हा मुद्दा आहे या ठिकाणी. स्पीड असेल तरच या ठिकाणी या गोष्टी जमणार आहेत, लक्षात घ्या. आपण पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी महत्वाचा. बघा, आपण पुढच्या प्रश्नाकडे या ठिकाणी जातो आहोत. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. रघुने त्याच्या घरापासून सुरुवात केली आणि उत्तरेकडे तो पन्नास मीटर अंतर चालला, तो नंतर डावीकडे वळला आणि पंचवीस मीटर चालला, पुन्हा डावीकडे वळला आणि चाळीस मीटर चालला, शेवटी तो उजवीकडे वळला. तो आता कोणत्या दिशेने चालत आहे? दिशा ज्ञानावरचा प्रश्न आहे, दिशा ज्ञानावरचा प्रश्न आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. तुम्हाला मी सांगितलंय डोकं लावायचंच नाही, अशा प्रश्नामध्ये डोकं लावायचंच नाही. मग काय लावायचं? डायरेक्ट दिशेने चालायचं. रघु त्याच्या घरापासून सुरुवात करतोय, उत्तरेकडे चालतोय. बघा इथे घर आहे, उत्तरेकडे जायचं म्हणजे वरती जागा लागेल, किती चालतोय पन्नास मीटर चालतोय. बघा दिशा. तो नंतर डावीकडे वळतोय, डावीकडे म्हणजे त्याच्या मुख त्याचं वरती आहे, त्याच्या डावीकडे वळतोय, किती चालतोय चाळीस मीटर चालतोय. बघा नाही पंचवीस चालतोय, पंचवीस माफी असेल, किती चालतोय पंचवीस चालतोय.
ओके, पुन्हा डावीकडे वळतोय आणि चाळीस मीटर चालतोय. पुन्हा डावीकडे चाळीस चालतोय. शेवटी तो उजवीकडे वळतो आहे. आता इथून डावीकडे वळलाय, आता शेवटी तो उजवीकडे वळतोय. उजवीकडे तो कोणत्या दिशेने चालतोय? तुम्हाला अंतर विचारलं नाही, तुम्हाला दिशा विचारलेली आहे. पटकन सगळ्यांनी लाईक करायचे, पटपट पटपट लेक्चरला शेअर करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ॲपवर मी आज तुमच्या जे मुख्य सेविकेची बॅच आहे, सगळ्या बॅचेस, समाज कल्याण तलाठी सगळ्या बॅचेसमध्ये टीसीएसचे झाले पंधरा पंधरा प्लस लेक्चर्स मी अपलोड केलेले आहेत. टीसीएस टेस्ट पेपर्स म्हणून तुम्हाला बघता येईल, टीसीएस आयबीपीएसच्या फोल्डरमध्ये ते टाकलेले आहेत. तुम्ही ते सगळे लेक्चर बघू शकतात. सरळ कळतंय तुम्हाला की अरे पश्चिमेला चाललंय, कुठे चाललंय? पश्चिमेला चाललेला आहे. प्रश्नाचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. दोन नंबरचं उत्तर येत असेल तर ओके आहे. चला पटपट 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 मला कमेंट्स पाहिजे आहेत, कमेंट्स पाहिजे आहेत. आपण पुढे जातोय. प्रीतमकडे बोट दाखवत एक स्त्री म्हणाली, त्याची बहीण माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे, तर त्या स्त्रीचं प्रीतमशी नातं काय? नातेसंबंधावर एक प्रश्न पक्का आहे, पक्का आहे, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. थोडा विचार करा, विचार करा, टाका. तुम्हाला कसं सोडवायला सांगितलंय ते बघा, उत्तर देता आलं पाहिजे. चला अंकिताजी, आराध्या, प्रतीक्षा, मुकुंद, किरण, शारदा, सुनीता, सुरेखा, तेजस, हर्षल, राधिका कमेंट्स करतायत, उत्तर देतायत, चांगले चालेल. झालं उत्तर, झालं सुरू, तुमचं उत्तर आलेलं आहे. प्रीतम बोर्ड दाखवतो एका स्त्रीकडे, एक प्रीतमकडे बोर्ड दाखवतो एक स्त्री आणि म्हणते त्याची बहीण माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे. म्हणजे हा प्रीतम आहे, बघा हा प्रीतम आहे, याची ही बहीण आहे, याची ही बहीण आहे म्हणून आपण तिला असं स्त्रीलिंगी म्हणून तसं घेऊ. माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे, माझी आई, माझ्या आईची, हिची आई, कोणाची तरी आई, हिच्या आईची एकुलती एक ही मुलगी आहे. बघा माझ्या आईची एकुलती एक मुलगी आहे, तर त्या स्त्रीचं प्रीतमशी नातं काय? म्हणजे माझ्या आईची एकुलती एक मुलगी म्हणजे मीच, आणि मग माझं प्रीतमशी नातं काय, असा प्रश्न आहे. सरळ आहे, सोपा आहे. दोघं काय, याची ही बहीण सांगितलं होतं ना, हीच ती स्वतः हीच बोलते माझ्या आईची मी एकुलती एक मुलगी आहे, त्याची बहीण माझ्या आईची, म्हणजे त्याची बहीण ही आहे, ही हिची एकुलती एक मुलगी आहे. कोण आहे ती? ती बहीण आहे. चुकायला नको अजिबात, चुकीला माफी नसणार या ठिकाणी. बघा बरं का, अजिबात माफी नसणार आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. किती जणांचं उत्तर आलंय, खूप फास्ट आलंय बऱ्याच जणांचं, आणि ते फास्टच आलं पाहिजे, तरच मजा आहे. ओके, पुढे दिलेल्या दिलेली विधान आणि निष्कर्ष काळजीपूर्वक वाचा म्हटलंय. हा प्रश्न तुमचा आणि आमचा हक्काचा मार्क्स देणारा विषय आहे. आर्मी भरतीवर, जीडीवर, ओके बनवेल मी. हं बघा, ज्ञात तथ्याशी भिन्न असल्याचं दिसत असलं तरी तेच आहे असं समजायचं. विधानं आहेत, निष्कर्ष आहेत. चला उत्तर तुमचं रेडी आहे. कसं उत्तर काढायचं एवढं सांगा. तर्क आणि अनुमानाचा हा प्रश्न आहे, वेन आकृत्यांचा हा प्रश्न आहे. तर्क, अनुमान, वेन आकृत्या.
तुम्हाला मी सांगितलं वेन आकृती काढून घ्या, तुमचं उत्तर आलं. वेन आकृती काढा, तुमचं उत्तर आलं. कसं? काही खुर्च्या टेबल्स आहेत, काही टेबल्स पुस्तके आहेत. बघा, आणि मग निष्कर्ष दिलाय, काही पुस्तके खुर्च्या आहेत, काही खुर्च्या सर्व खुर्च्या पुस्तके आहेत. आणि खाली दिलं मग निष्कर्ष, दोन योग्य, एक योग्य, दोन्ही योग्य, दोन्ही अयोग्य. पहिला मुद्दा, काही खुर्च्या टेबल्स आहेत. बघा, काही खुर्च्या टेबल्स आहेत, काही खुर्च्या टेबल्स आहेत, काही खुर्च्या टेबल्स आहेत, काही टेबल्स पुस्तके आहेत. अशी वेन आकृती तुमची बनली तर तुमचं उत्तर रेडी आहे. किती जणांचं उत्तर रेडी आहे? आणि खाली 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 एक दोन तीन चार तिकडे जायचं आहे. उत्तर किती जणांचं रेडी आहे मला सांगा. उत्तर रेडी आहे, उत्तर रेडीच पाहिजे. चलो, पहिला मुद्दा, पहिलं काय म्हटलं, काही पुस्तके खुर्च्या आहेत. बघा, पुस्तकं आणि खुर्च्यांचं कुठे कुठे आहे का कनेक्शन? नाही. सर्व खुर्च्या पुस्तकं आहेत, सर्व खुर्च्या पुस्तक असायला आहे ना, ते खुर्च्याची वरून पुस्तकांचं असं वर्तुळ लागतं, ते नाहीच आहे, ते तर जमतच नाही. दोन्ही विधानं. किती जणांनी हा हे दोन मार्क पक्के केले आपले. बघा, लेखा आणि कोषागार विभागाची जी भरती निघालेली आहे, नवीन भरती आली आहे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, आता कोकण विभागाचा सुद्धा एक दोन दिवसात जाहिरात येईल. तुम्हाला जे क्लरिकल साठी जी तयारी करणारे विद्यार्थी मित्र आहेत, ज्यांचं टायपिंग झालेलं आहे ना थर्टी फोर्टी दोन्हीपैकी एक, आणि पदवी झाली आहे, त्यांनी पटकन फॉर्म भरून टाकायचा. जागा तुम्हाला वाटेल अरे पन्नास जागा आहे, चाळीस जागा आहे, साठ जागा आहे, कॉम्पिटिशन सुद्धा कमी आहे. तुम्ही एमपीएससीच्या पोरांचं बघा, तिकडे क्लरिकलला किती घासावं लागतं. इथे तुम्हाला संधी आहे आणि तुमच्या तुमच्या विभागामध्ये तुम्हाला या ठिकाणी चान्स भेटणार आहे नोकरी करायचा, त्याच्यामुळे चान्स सोडू नका. ओके, मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी, एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये गेम हे एच सी पी आय आणि होप हे I Q S I असं लिहिलं असेल तर त्या भाषेमध्ये कम हे कसं लिहिलं जाईल? बघा बरं का, गेम गेमला कसं लिहिलंय एच सी पी आय, होपला कसं लिहिलंय I Q S I, तर त्या भाषेमध्ये कमला कसं लिहिलं जाईल? सोपं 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 सांगतोय मी तुम्हाला. बघा काय लिहिलं, गेम ला एच सी पी आय लिहिलेलं आहे, बस एवढ्यातच काम खतम. जीचं काय केलं, एच केलं, A B C D F G H, जीचा पुढचा घेतला बस. आता आम्हाला काय करायचं, सीच्या पुढचा घ्यायचा आहे, काय डी. पहिला मुद्दा, पहिला मुद्दा तुमचं एक आणि दोन कट झालं का? किती जणांनी कट केले मला ते सांगा. दोन तर ऑप्शन कट झाले पहिल्याच झटक्यात, आणि ते झाले पाहिजे. तुम्हाला वेळ वाचवायला शिकायचं आहे. बघा, मॅथचं काहीच येत नाही आयुषजी म्हणतायत, येईल तुम्हाला सगळं हळूहळू, थोडा वेळ द्यावा लागेल. आता विषय राहतो D P O I D Q P I. बघा एच्या जागेवर काय आलं बघा, ए बी सी, एक सोडून सी आला. आता इथे आमच्याकडे काय ओ आहे, ओच्या नंतर पी सोडून क्यू येतो, डीच्या नंतर क्यू येतो. बस आम्हाला काही बघायचंच नाहीये, झालं आमचं उत्तर, पुढे काही बघायचंच नाही. चार नंबर उत्तर आलं, पुढे गेलो. परीक्षेमध्ये तुम्हाला हे स्मार्ट करावं लागेल. आता नवीन जी सिस्टीम आलेली आहे, काल मी टाकली आहे, मुख्य सेविकेला ती डिक्लेअर झाली आहे. तुम्हाला त्या ठिकाणी पार्ट ए आणि पार्ट बी असणार आहे. तुम्हाला पार्ट ए एक तर आधी सोडवा किंवा पार्ट बी आधी सोडवा, पण ज्या पार्टमध्ये घुसलात त्याचेच प्रश्न आधी सोडवायचे तेवढ्या वेळेमध्ये. म्हणजे इकडचे प्रश्न त्या वेळेत सोडवूनच घ्यावे लागणार, नंतरच पुढच्या प्रश्नांकडे जावं लागणार. म्हणजे तुम्हाला असं नाही की हा नंतर सोडवू, अजिबात नाही. तो मुद्दा एक लक्षात घ्या, तो मुद्दा लक्षात घ्या. त्यावर मी चर्चा केली आहे, तुम्हाला लेक्चरही टाकलेलं आहे, ते बघून घ्या काय बदल झालेले आहेत नवीन. मुख्य सेविकेच्या बीएमसीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ते बदल अनुभवलेले आहेत. मुख्य सेविकेची ज्यांना परीक्षा द्यायची आहे त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्या, युट्यूबला टाकलेला आहे. येस, पोलीस भरतीचे सुद्धा लेक्चर आपण घेतोय, हे पोलीस भरतीला सुद्धा उपयुक्त आहे. म्हणजे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना तर हे फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या. प्रियाताई काय म्हणतायत, सर परिवीक्षा अधिकारीसाठी समाज कल्याण सारखे आहे ना पॅटर्न? येस सेम, तांत्रिक नाहीये, दोन्हीकडे सेम. बघा इथेही सेम, ते मागचाच प्रश्न आपला आहे, फक्त काही बदलवले जाईल. टेबल खुर्च्या टेबल खुर्च्या, अरे मला वाटतं तेच आलं, तेच, सॉरी प्रश्न रिपीट झाला तो, हा माफी असावी. पुढे समीकरण बरोबर करण्यासाठी कोणत्या दोन संख्यांची अदलाबदल करावी लागते लागेल? बघा तुम्हाला इकडे ना चौदा आलेलं, is equal to चौदा आणि नऊ भागिले तीन अधिक सतरा वजा अठरा असं आलेलं आहे. कोणत्या दोन संख्या आहे? नऊ सतरा, नऊ अठरा, नऊ तीन अठरा, तीन नऊ, काय अदलाबदल करणार? पुन्हा तेच ऑप्शनवरून जावं लागेल, ऑप्शनवरून जावं लागेल. कसं बघा, आपण समजा आता नऊ सतरा जर अदलाबदल करून बघितली, जर आम्ही म्हणलं सतरा घ्यायचं, पहिला सोपं डोकं लावावं लागेल. तीन ने सतराला भाग जातो का हो? नाही जात, नाही जात. मग कशाला घ्यायचं सतरा आधी? आधी जर आम्ही याच्या मागे लागणार नाही. मग तीनला इथे जर आम्ही या नऊच्या जागेवर अठरा घेऊन बघितलं, नऊच्या जागेवर अठरा घेऊन बघितलं तर अठराला तीनने भाग जातो. मग आम्ही तीन सका अठरा, इथे जर आम्ही हे केलं अठरा घेतलाय आम्ही आणि अठराच्या जागेवर आम्ही इथे नऊ घेतलंय, बरोबर. मग इथे सहा अधिक सतरा वजा नऊ बरोबर चौदा, सहा अधिक सतरा वजा नऊ बरोबर चौदा येतं का? दुसऱ्या ऑप्शन नुसार आम्ही चाललोय, बरोबर का? दुसऱ्या ऑप्शन नुसार आम्ही या ठिकाणी चाललेलो आहे. जमतोय का कार्यक्रम आम्हाला बघायचा आहे, जमतोय का? सहा अधिक सतरा वजा नऊ, सहा अधिक सतरा किती झाले? तेवीस झाले. तेवीस वजा नऊ किती झाले? तेवीस वजा नऊ चौदा झाले. तेवीस वजा नऊ चौदा झाले. आमचं दोन नंबरचं उत्तर आलं. किती जणांचं येत आहे इथे? हे उत्तर येत आहे, हे हे चौदा आलं पाहिजे. आले तुमच्यातले बऱ्याच जणांचे उत्तर आलेले आहेत. चलो मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्यासाठी बघा, हा एक प्रश्न सराव करायचा आहे. मी तुमचे टीसीएस आयबीपीएस पॅटर्नचं एकही पॉईंट सोडणार नाहीये, एकही पॅटर्न सोडणार नाहीये. वेगळं काही नाही, अवघड काहीच नाही या ठिकाणी, फक्त सराव करायचा आहे. एकदा सगळ्यांनी लेक्चर शेअर करा बरं पटपट पटपट. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटापट.
बघा डावी बाजू आणि उजवी बाजू तुम्हाला दिलंय वाय टू एफ काय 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 आणि काय दिलंय सगळ्यात महत्वाचं, लगेचच नंतर स्वर असणाऱ्या आणि लगेचच आधी समसंख्या असणाऱ्या किती संख्या आहेत असं म्हटलेलं आहे. लगेचच नंतर स्वर असणाऱ्या आणि लगेचच आधी स्वर समसंख्या असणाऱ्या किती संख्या आहेत, संख्या विचारल्या, नंतर स्वर आला पाहिजे आणि आधी समसंख्या आली पाहिजे. नंतर स्वर बघा आता समजा या ठिकाणी आम्ही बघितलं इथे स्वर आलाय पण आधी समसंख्या आहे का? नाही, जमत नाही. नंतर स्वर आधी समसंख्या, हे बघा इथे इथे नंतर स्वर आला आधी समसंख्या आली, बघा हे जमलं, हे एक जमलं. नंतर स्वर आला आधी समसंख्या इथे येते का? नाही येते, नाही येते, नाही येते. नंतर स्वर आला आधी समसंख्या येते का? लगेचच नंतर स्वर असणारे आणि लगेच आधी समसंख्या. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. या ठिकाणी आम्हाला कशा पद्धतीने याला सोडवायचं ते बघावं लागेल. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. इथे थोडंसं स्कॅनिंग मध्ये काही घोळ झाला मला बघू द्या. Y two F S three, हा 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 ओके ओके, हा पहिलं हे झालं. दुसरं बघा इथे स्वर आलाय, त्याच्या आधीची संख्या सम आहे. बघा इथे हे एक जमलं, ही एक जोडी जमली. पुढे आणखी स्वर आधीची संख्या बघा इथे स्वर आहे, आधीची संख्या सम आहे, बघा इथे एक जमतंय. मला तीन सापडल्यात, तुम्हाला किती सापडतायत, तुम्हाला किती सापडतायत? आता इथे अजून एक मुद्दा, इथे ना इथे इथे ना इथे आय दिलेलं आहे बरं, हे आय दिलेलं आहे, इथे ते एक सारखं दिसतंय ना, ते आय दिलेलं आहे. चार हे आयच्या आधी म्हणजे नंतर स्वर आधी समसंख्या इथे एक जमतंय, एक दोन तीन आणि हे चार. बघा चार वेळेस येत आहे. तुम्ही तीन ज्यांनी उत्तर दिलं असेल त्यांचं बरोबर आहे, चार दिलं असेल ओके आहे. मी थोडंसं करेक्शन त्या ठिकाणी केलंय, पण जमलं पाहिजे. या पद्धतीचे प्रश्न येतात हे लक्षात ठेवा. आपण पुढे जाऊया. आणि हा सोपा अशाब्दिकचा हा प्रकार तुम्हाला आला पाहिजे, जमला पाहिजे. कसा जमवतात का, जमला पाहिजे. प्रश्न आकृतीच्या रिकाम्या जागी ठेवल्यावर नमुना पूर्ण होईल अशी आकृती. बघा हा नमुना आहे, इथे बघा हा बाणाकडे लक्ष द्या, हा बाण इकडून इकडे इकडून इकडे इकडून इकडे, इथे कशी दिशा होईल त्याची बस माझं म्हणणं बाणाकडेच लक्ष द्या तुम्ही. बघा इथे खाली दिशा दाखवली, इकडे इकडे दाखवली, इकडे इकडे दाखवली, मग चार दिशा आहे, एकच दिशा असणारी. सरळ घड्याळाच्या क्रमाने बाण फिरत चाललाय. कसा चालला, वर गेला, इकडे गेला, खाली गेला, आता इकडे येणार, संपला विषय. असं कुठे एकाच ठिकाणी आहे, संपलं. याच्यापेक्षा सोपा प्रश्न असेल का हो? किती जणांना वाटतं की यस मला हे फारच अवघड वाटतंय? किती जण आहे तुमच्यातलं की सोपा आहे T C S I B P S? हे बघा हे याच्यातले खूप सारे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. T C S I B P S pattern सोपा आहे असं किती जणांचं म्हणणं आहे, आणि किती जणांचं म्हणणं आहे मला हे समजत नाही तुम्ही शिकवलेलं. ज्यांना एवढे सोपे म्हणजे माझं मला शिकवण्याची गरज नाहीये, हे आहेच एवढं सोपं की ते शिकवण्याची गरज नाही. फक्त आपल्या डोक्यात काय झालं, लोकांनी भरलं की अरे लय अवघड आहे, लय काय काय अवघड आहे. आधी तुम्ही इंग्रजीचंही तेच झालंय. तुमच्यातले किती जणांना इंग्रजी अवघड वाटतं? इंग्रजीचं तेच केलंय. आम्ही वेळ देत नाही, प्रॉब्लेम तो आहे. आता काही जण आहे ना टेस्ट पेपर्स मागतायत, ज्यांना समाज कल्याणचे आणि मुख्य सेविकेचे टेस्ट पेपर पाहिजे ना त्यांना हा नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा, डेमो टेस्ट पाठवा आणि त्या परीक्षेचं नाव टाकायचं, तुम्हाला डेमो पेपर भेटतील. तुम्हाला ते डेमो आवडले, त्याच्यात जवळपास फुल पेपर समाज कल्याणचे पाच फुल पेपर आहे, मुख्य सेविकेचे दहा फुल पेपर आहेत आणि एकशे सत्तर एकशे सत्तर जवळपास सब्जेक्ट वाईज पेपर आहेत. तुम्ही या नंबरवर मेसेज करून तिथून घेऊ शकता, तुम्हाला क्यू आर कोड भेटेल आणि त्याचं डिटेल भेटेल. चला, सोपं आहे असं म्हणणारे सगळे. आता याच्यात काय होतंय, सोपं सोपं करत करत आहे ना काही अवघड टाईप सुद्धा याच्यात येतात आणि ते अवघडही आम्ही करतो. आम्हाला अवघडही सोडवायला जमतात मग, आणि ते जमणार आहे आम्हाला. आता पुढचे काही पेपर जे असणार आहे मी ते आणखी वेगळ्या परीक्षाचे पेपर घेणार आहे, जे की अवघड विचारले गेले होते, जिथे पोरांची दानादान उडली, ते सुद्धा आपल्याला बघायचे आहे. ओके, चलो चला, दिलेली माहिती आहे, काळजीपूर्वक आता उत्तर द्या. अ हा बी पेक्षा लहान आहे, ए हा ई पेक्षा मोठा आहे, बी हा बी पेक्षा मोठा आहे पण सी पेक्षा लहान आहे, तर सर्वात लहान कोण आहे? बघा इंटरेस्टिंग आहे. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हणतायत, किती जणांचं उत्तर येत आहे? सरळ मांडणी करा. ए हा बी पेक्षा लहान आहे, बघा मी ए हा इथे खाली घेतला, जो बी पेक्षा लहान आहे बी वर घेतला. ए हा ई पेक्षा मोठा आहे म्हणजे ई ला आणखी याच्या मी खाली घेणार, आणि डी हा बी पेक्षा मोठा आहे, बघा बी पेक्षा मोठा आहे डी, हा पण सी पेक्षा लहान आहे म्हणजे सी आणखी त्या डीच्या वर चालला. बघा सर्वात लहान कोण आहे? माझ्या मते ई आहे, तुमच्या मते काय आहे? चुकणार नाही, कोणाचंही चुकणार नाही. ओके, कोणाचंही चुकणार नाही, प्रत्येकाचं बरोबर येणार आहे. S S T I T सुद्धा याच्यात खूप सारे प्रश्न मी ऍड केलेले आहेत. वेगवेगळ्या परीक्षांना आलेले प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करतो आहे. वेगवेगळ्या टेस्ट पेपरमध्ये ते कव्हर करतोय. आतापर्यंत पंधरा पंधरा टेस्ट मी मराठीच्या पंधरा, इंग्लिशच्या पंधरा, जीकेच्या पंधरा आणि याच्या मॅथ रिझनिंगच्या पंधरा जवळपास होत आले आहे. मॅथ रिझनिंग थोडं मागे आहे आपलं, त्याचे पेपरही मी कव्हर करून घेतो, इंग्लिशही कव्हर करतोय. सगळ्यांच्या टेस्ट मी त्या ठिकाणी घेत चालणार आहे आणि जेवढे जास्त परीक्षा होत नाही तोपर्यंत घेत राहणार आहे. त्याच्यात वेगवेगळ्या परीक्षांचे पेपर आपण घेणार आहोत. P Y Q plus M C Q. आणखी एक प्रश्न त्याच पद्धतीचा आपला वेन आकृतीवरचा, एकही फ्रॉक पॅन्ट नाही आणि काही जॅकेट्स पॅन्ट आहेत. बघा, एकही फ्रॉक पॅन्ट नाही आणि काही जॅकेट पॅन्ट आहेत म्हटलंय. आणि खाली दिले एकही पॅन्ट फ्रॉक नाही, काही जॅकेट्स फ्रॉक आहेत, सर्व जॅकेट फ्रॉक आहेत. किती जणांचं उत्तर रेडी आहे? फुकटचा मार्क, फुकटचे प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय उत्तर तुमचं इथे बघ, पहिला मुद्दा तुम्हाला आधी करावा लागेल आकृती. एकही फ्रॉक पॅन्ट नाही म्हणजे इथे हा फ्रॉक आहे, ओके, एकही फ्रॉक पॅन्ट नाही, पॅन्ट वेगळी फ्रॉक वेगळा. काही जॅकेट्स मात्र पॅन्ट आहेत, म्हणजे जॅकेटचं आणि पॅन्टचं नातं आहे.
ओके, आता एकही पॅन्ट फ्रॉक नाही म्हटलं, एकही पॅन्ट फ्रॉक नाही, पहिला विषय ओके आहे. बघा ना, काही कनेक्शन नाही म्हणजे ओके. काही जॅकेट फ्रॉक फ्रॉक आहे, जॅकेट आणि फ्रॉकचं काही कनेक्शन आहे का नाही? किती सोपं आहे. सर्व जॅकेट फ्रॉक आहेत, सर्व जॅकेट फ्रॉक असायला याला असं गुंडाळावं लागतं तेव्हा नाही, जॅकेटमध्ये आणि मग वरून फ्रॉक असं करावं लागतं, हे दोन्ही नाही येते. म्हणजे इथे बघताय ना, केवळ निष्कर्ष एक तर्कसंगत आहे, म्हणजे उत्तर चार आहे. गोल चारला करायचं हे लक्षात घ्या, गोल चारला करायचं आहे लक्षात घ्या. अभ्यास करता ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. खालील प्रश्नामध्ये दिलेल्या मालिकेतील गहाळ संख्या निवडा. बघा बरं का, गहाळ संख्या निवडा. नऊशे, चारशे पन्नास, नव्वद, पंचेचाळीस, नऊ, प्रश्नचिन्ह. गहाळ संख्या निवडा म्हटलेलं आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, जमलं पाहिजे. आणि मला वाटतं माझ्या तुमचं उत्तर, मी पाणी पितो, तुमच्यासाठी वेळ देतो आणि पटकन मला उत्तर पाहिजे. बघा तुमचं बरोबर येतंय ना, याचा तुम्हाला आनंद झाला पाहिजे. चलो उत्तर येत आहेत रघुजी, हनुमंत, मुकुंद, निकिता, रीना, गीता, राजश्री, प्रिया, विद्या, ऋषिकांत, किरण, रागिनी. चलो चलो धन धन उत्तर देताय तुम्ही. रुपाली, चला सगळ्या मॅडमांचं स्वागत आहे, सगळ्या सरांचं स्वागत आहे. तुम्ही सगळे सर आणि मॅडम भावी उद्याचे. बघा नऊशे, चारशे पन्नास, नव्वद, पंचेचाळीस, नऊ, काय होतंय? नवा पाचशे पंचेचाळीस, पंचेचाळीस दोन्ही नव्वद, नव्वद पाच एकशे पंचेचाळीस, हे दोन पाच दोन पाच दोन, डबल करा, पाच पट करा, डबल पाच पट, डबल पाच पट, डबल पाच पट, खतम, टाटा बाय बाय. कितीचा डबल नऊ होईल? चार पॉईंट पाचचा डबल नऊ होईल. उत्तर चार. आगे बढते. वेळ कशाला घालवायचं, सोप्यामध्ये झोपायचंय, तुम्हालाही झोपायचंय, मलाही झोपायचंय, शांत चित्ताने. आणि सकाळी पुन्हा नवीन लेक्चर, नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर मी येणार आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. ओके, आणि तुम्ही सुद्धा एकदम जोशाने अभ्यास करायचा दररोजचा दिवस. असं ना, अभ्यास करताना आनंद किती जणांना वाटतो, किती जण एन्जॉय करतात. नाही मला अभ्यास करतोय मी, माझा अभ्यास होतोय, मला नवीन नॉलेज भेटतंय. जे एन्जॉय करतायत ना अभ्यास, ते खरे विद्यार्थी. नाही नाही मला परीक्षेसाठी करायचंय, मग आहे नो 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 नो, परीक्षेसाठी म्हणून करायला गेले ना मग फसला. चलो थ्रू साठी असं U J U S Z M O, तर कॉस्ट्युम साठी काय बघा, S T U T U E F G H H I J. बघा इथे डायरेक्ट एक प्लस, पुढच्या ह्याच्यात दोन plus, O P Q R R S T U इथे तीन प्लस, टाटा बाय बाय, खतम, संपलं. हवा निघाली, प्रश्नामधली हवाच निघाली. तुमची तुम्ही काढली, मी काढली. टायर पंक्चर, पंक्चर म्हणजे आपलं काम झालं. काय, सीच्या पुढे डी येणार, ओच्या पुढे डायरेक्ट पुढे ओ, पीच्या नंतरचा क्यू येणार, याच्या पुढे एस टी यू, त्याच्या पुढचा व्ही येणार. बघा मी किती सोडतोय, इथे एकही सोडला डायरेक्ट, इथे एक सोडून, इथे दोन सोडून, इथे T S T U V W X, बघा D Q V X, D Q V X. आता डी क्यू व्ही एक्स इथे तर नाहीये, डी क्यू व्ही एक्स इथे तर नाहीये, इथे झेडही तसा झाला, एस तसा झाला, बस शेवटच्या याच्यावर काम आहे म्हणजे तो एल की के. इंटरेस्टिंग तर इथे बघा, इथे तीन सोडले, इथे चार सोडा, इथे पाच सोडा, इथे सहा सोडा. E F G H I J K, येतो काय एल, येतो एल. तुमचा काय येतो? माझा एल येतोय. बघा पट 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 पट, आम्हाला वेळ फार महत्वाचा आहे, आमच्यासमोर वेळ महत्वाचा आहे. के की एल, आमचा एल म्हणजे त्यांनी किती भारी केलं, सगळंच काढायला लावलं तुम्हाला, सगळंच काढायला लावलं, पण उत्तर आलं आलं. चलो चलो आगे बढ़ते हैं, पुढे मी जातोय. दिनेशचे वडील एका व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणाले की ती माझ्या आईची आई एकुलता एक भावंडाची बहीण आहे. त्या व्यक्तीचे दिनेश सोबत नाते काय आहे? चला नाते संबंध, किती जणांना हे नाते संबंध कळतात बरं? सगळे सगळे प्रश्न या ठिकाणी कव्हर करतोय मी, कोणाचंही चुकणार नाही. वर कटतंय का? सपनाताई म्हणतात वरती कटतंय थोडस. चला काय हरकत नाही, आता हे तर खाली आहे. चलो शुभांगी ताई धन्यवाद, सांगत जा काही हे झालं. दिनेशचे वडील एका व्यक्तीकडे बोट दाखवत आहेत, ती माझ्या आईची एकुलता एक भावंडाची बहीण आहे. बघा माझी आई, आईचा एकुलता एक भाऊ, ओके, हा भाऊ, याची ती बहीण आहे, ओके. आणि त्या व्यक्तीचं दिनेश सोबत नातं काय असं तुम्हाला विचारलेलं आहे. इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तो काय म्हणतोय की ती माझ्या आईच्या म्हणजे याची आई, याची आई, हा कोण आहे? हा दिनेश. दिनेशच्या आईच्या एकुलत्या एक भावंडाची बहीण आहे. ओके, या व्यक्तीचं दिनेश सोबत नातं काय? इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्यासाठी आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. चला किती जण देत आहेत उत्तर बघूया. आता या ठिकाणी जर बघितलं, ती माझ्या आईच्या एकुलत्या एक भावंडाची बहीण आहे. आईचा भाऊ, एकुलता एक भाऊ आईचा, ती माझ्या आईच्या एकुलत्या एक भावंडाची बहीण आहे. त्या व्यक्तीचं दिनेश सोबत नातं काय? आता या भावंडाची बहीण, एकुलता एक भाऊ, म्हणजे दोघं तर बहीण भाऊच झाली.
मग दिनेश कोण येणार? दिनेश सोबत त्या व्यक्तीचं नातं काय असणार? बहीण, मावशी, आत्या, काकू, मामी, आई, आजी, वडिलांची आई, आईची आई. इंटरेस्टिंग प्रश्न आहे, तुमचं उत्तर काय येतंय? चला, प्रश्न भारी आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, इंटरेस्टिंग महत्वाचं आहे. काय म्हणतोय दिनेश की माझ्या आईच्या एकुलत्या एक भावंडाची ती बहीण आहे. हा सॉरी, दिनेशचे वडील एका व्यक्तीकडे एक बोट दाखवत आहेत, वडील, आणि म्हणतात की ती माझ्या आईच्या एकुलत्या एक भावंडाची बहीण आहे. त्या व्यक्तीचं दिनेश सोबत नातं काय आहे? या ठिकाणी ही वडील वडील माफी असं माझं थोडं चुकलं लिहिण्यात. काय म्हणतात दिनेशचे वडील म्हणतात, वडील की ती व्यक्ती माझ्या आईच्या एकुलत्या एक भावंडाची बहीण आहे, म्हणजे ती त्या वडिलांची आईच, थोडक्यात या आईबद्दल ती बोलतायत. पण दिनेशचं त्या व्यक्तीचे नातं काय आहे? दिनेशची ती कोण आहे? दिनेशच्या वडिलांची आई, दिनेशची कोण? आजी. चार नंबरचं उत्तर आलं पाहिजे. थोडं जरी चूक झाली, माझ्याकडून चूक झाली थोडी, कार्यक्रम बिघडला डायरेक्ट. आपल्याला कार्यक्रम जमवायचा आहे, कार्यक्रम बिघडवून चालणार नाही, लक्षात ठेवा. ओके, मी पुढे जातो, मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, हा सोपा आहे. हा हा जीकेचा प्रश्न, अर्धा जीके, अर्ध संगणक, अर्ध आपलं बुद्धिमत्ता, अर्ध अर्ध अर्ध. पण मार्क आपल्याला पक्के पाहिजे दुप्पट मध्ये, हा डबलने वसूल करायचे. पहिल्याचा संबंध दुसऱ्याशी, तसा तिसऱ्याचा संबंध कोणाशी? प्रिंटरचा संबंध हार्डवेअरशी, तर सॉफ्टवेअर कोणता? Desktop, Android, mobile, mouse. Interesting. बघा बरं का, चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. बघा, प्रिंटर हे हार्डवेअर आहे, सॉफ्टवेअर कोणतं याच्यातलं? डेस्कटॉप हार्डवेअर आहे, मोबाईल हार्डवेअर आहे, माऊस हार्डवेअर आहे, राहिलं एकच अँड्रॉइड सॉफ्टवेअर आहे. अँड्रॉइड सॉफ्टवेअर आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये प्रोडक्टला असं असं म्हटलंय, तर त्याच सांकेतिक भाषेमध्ये क्रिस्टल कसं लिहिलं जाईल? सोपं सांगतो, इथे काय करायचं. प्रोडक्ट दिलाय तुम्हाला P R O D U C T, बरोबर. पीला काय म्हटलं आम्ही? बारा, आर ला चौदा, ओ ला चार, डी ला तीन, यू ला पाच, सी ला दोन, टी ला सोळा. बघा बरं का, तुम्हाला काय विचारलं? क्रिस्टल कसं लिहायचं, बस संपला विषय. कसं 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 असं असं असं. आपल्याला सी म्हणजे काय सांगितलं हो? सी म्हणजे दोन, पहिलं सी म्हणजे दोन आलं बघा, सी दोन तीन तर कट झालं, काटाकटी करा बस. क्रिस्टल आर म्हणजे काय? आर म्हणजे चौदा, चौदा सगळीकडे जे ओके, हे बघा हे दोन तर आधीच कट झाले, बरोबर. चौदा आहे, वीस आहे, वीस म्हणजे काय? तो वाय. त्याच्यानंतर एस म्हणजे काय? बघा इकडे एस आहे नाहीये. टी म्हणजे काय? टी आहे, हा टी म्हणजे सोळा आहे. बघा टी म्हणजे सोळा आहे, टी म्हणजे सोळा आहे. इकडून तीन नंबरला हा अठरा आला आहे, नाही जमत, हा सोळा आला पाहिजे. उत्तर तुमचं चार आलं तर ओके, नाहीतर चुक चुकले.
चुकून चालणार नाही, चुकून चालणार नाही. ओके म्हणजे ओके झालं पाहिजे. काटाकाटीचा विषय आहे. तुम्हाला एक क्रिस्टलच्या सगळ्यांचे अंक दिलेले नाहीये. क्रिस्टल मधले काही काटाकाटी केलेली आहे त्यांनी. सी दिला, आर दिला, टी दिला. डायरेक्ट टी वर जाऊन आम्ही, बरोबर एक नाही? मुद्दा तो आहे, तुम्हाला त्यांना ते कन्फ्यूज करायचं आहे बस. शेवटी आन्सर किती दिलेली आहे? अभ्यास ऍप्लिकेशन आहे, रेल्वे भरतीची बॅच आहे, तलाठी भरतीची बॅच, वनरक्षक वनसेवकची बॅच, टी I T मुख्य सेविका, सगळ्या बॅचेस. ऍप्लिकेशन एकच, अभ्यास कट्टा. कुठे या? अभ्यास कट्ट्यावर या. कट्टा आता अभ्यासाचा असला पाहिजे, अभ्यास एका अभ्यासाच्या डोक्यात असलं पाहिजे. तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर मी अपलोड करतोय, तिथे जाऊन तुम्हाला ते कंटिन्यू बघायचे आहे. थांबूया, धन्यवाद.